भाऊ, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
विशाल विष्णू आवटे, राहणार पारनेर, तालुका पाटोदा, जिल्हा बीड.
अच्छा, आपण हे धन्वंतरीचं कॅटलरीच तुमच्या या गायींना वापरलेलं आहे.
हां. हो.
बरं, या गायीची काय समस्या होती?
तर ही हे म्हणजे माजावर येत नव्हती.
बरं, हिने वासरू देऊन किती दिवस झालेले होते?
हो. हे हा 1.5 वर्ष.
1.5 वर्ष झालेलं होतं, पण नंतर माझ्यावरच येत नव्हती, त्याच्यामुळे गाभण राहत नव्हती.
हां. हां. नव्हती.
मग तुम्हाला आपल्या या प्रोडक्टची माहिती कुठून मिळाली?
ह्या प्रोडक्टची माहिती अशीच आपलं सुदर्शननेच दिली.
सुदर्शन पवार साहेब, त्यांनी तुम्हाला माहिती दिली गिरी साहेबांच्या टीममधून, आणि मग तुम्ही हे प्रोडक्ट चालू केलं.
हो. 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 हो.
किती किती ग्रॅम दिलं दोन टाईम?
ह्याला का हे हा 20-20 ग्रॅम म्हणजे एक चमचा दिलेला. हो.
अच्छा, एक एक चम्मच तिला दोन वेळा द्यायला सुरुवात केली.
हो, सकाळ संध्याकाळ.
आणि नंतर तुम्हाला काय अनुभव आला?
नंतर हे ती चम्मच चालू केल्यानंतर दुधाला बी वाढली. हां.
अच्छा, दूध चालू होतं.
हो.
अगोदर दूध किती द्यायची प्रोडक्ट द्यायच्या अगोदर?
अगोदर अगोदर हा 10 लिटर देत.
10 लिटर दोन्ही मिळून सकाळ संध्याकाळ.
हो. हो.
नंतर मग किती फरक पडला?
नंतर 2 लिटरने वाढ.
अच्छा, 10च्या ठिकाणी आता दोन्ही मिळून 12 लिटर निघायला लागलं.
हो.
मग दुधामध्ये 2 लिटरचा फरक पडला.
हो.
SNF फॅटमध्ये पण काही फरक पडला का?
हो, 1 पॉईंट.
1 पॉईंटने फॅट वाढलं.
हां, हे. हो.
मग डेअरीवरचा भाव अगोदर किती होता, आता किती मिळायला लागला?
अगोदर 24-25 पडाय, आता 26-27 भेटतो.
अच्छा, डेअरीवरचा भाव पण वाढला फॅट वाढल्यामुळे, आणि माझावर पण आली.
हो. हो, आणि हे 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 प्रोडक्ट चालू केल्यापासून काय 22 दिवसात, 22 ते 23 दिवसात माझावर.
हां, 22-23 दिवसातच माझ्यावर आली, नाही तर माझ्यावरच येत नव्हती.
नव्हते माझावर.
तुम्ही काही प्रयत्न केले असतील ना डॉक्टरांकडून अगोदर,
हो, अगोदर हे ना प्रयत्न केले ना.
पण त्याला काही यश मिळत नव्हतं.
नाही.
बरं, मग तुम्ही तुमच्याकडच्या इतर गायींना पण आपलं प्रोडक्ट चालू केलं का?
हो, समध्या गाईला.
त्यांचं पण दूध वाढलं का?
हो, समध्याचं दूध वाढलं आणि तिन्ही बी एकाच सोबत हे प्रोडक्ट चालू केल्यापासून तिन्ही एकाच वेळेस माझावाल्या तिन्ही भरून टाकले.
हां, अच्छा, म्हणजे गाभण न राहण्याची तुम्हाला ज्या समस्या होत्या त्यावर तुम्हाला चांगला उपाय सापडला आहे ना?
हो, सॉल्व. हो. हो.
तर मग प्रोडक्टच्या रिझल्टबद्दल तुमचं पूर्ण समाधान आहे?
हो, समाधान.
ठीक आहे, धन्यवाद.